स्वामी स्तवन. श्री गणेशाय नमः. श्री सरस्वती नमः. श्री गुरुभ्यो नमः. श्री कुलदेवताय नमः. श्री अक्कलकोट निवासी पूर्ण दत्तावतार दिगंबर यतिवर्य स्वामी राजाय नमः. ब्रह्मानंदं परमसुखदं केवलं ज्ञानमूर्तिं द्वंद्वातीतं गगनसदृशं तत्त्वमस्यादिलक्ष्यम् एकं नित्यं भर्गो ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि प्रचोदयात्. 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 ओम तस्य भर्गो देवस्य धीमहि प्रत्यक्षं तत्त्वमसि त्वमेव केवलं कर्तासि त्वमेव केवलं धर्तासि त्वमेव केवलं हर्तासि त्वमेव सर्व खल्विदं ब्रह्मासि त्वं साक्षादात्मासि नित्यं सत्यमस्मि सत्यमचि माम वक्तारम श्रोतारम दातारम धातारम. स्वामी समर्थ. श्री नवनाथ कथा सारांश अध्याय एकविसावा. मैनाकीने गोरक्षाला प्रेमाने वागवी, पण गोरक्षाचे तिकडे लक्ष नसे. तो मच्छिंद्राजवळ बोलणे काढे. गुरु महाराज, तुम्ही या देशात राहता हे योग्य नाही. मसणवटीत श्री लक्ष्मी लक्ष्मीधराची मूर्ती ठेवावी तसे होते आहे. हे एकवीस स्वर्गातले भोग तुम्ही तुच्छ मानलेत, तेच तुम्ही या गर्तेत कसे काय पडलात? तुमचे अवतारकार्य काय आहे? तुम्हीच मोहात पडलात तर लोकांचे डोळे कसे उघडणार? आता हे मोह सोडून परत मोकळे व्हा. जगन्नायका जगजनका जग जगत्पालका विश्वव्यापुनी अवशेष अवशेषका विश्वंभर म्हणविसी भेटले परी एक विचारी गुरु शिष्य असती त्या धवला परी नाना विलास. श्रीची परीक्षा चालू झालेली आहे आणि त्याचं पॅड खराब झालेलं आहे. तर मग त्याला असं पॅड आणलेलं, शंभर रुपये काहीतरी याला बसलेले आहेत, पण खूप छान आहे. आणि आधी होतं ते लाकडी पॅड होतं, मग ते खराब झालं. त्याचं असं म्हणजे त्याचा जो भुस्सा असतो तो पडून पडून ते खराब झालं. खूप दिवस झाले खरं, तीन चार वर्ष टिकलं ते, त्यानंतर खराब झालं. मग मी आता यांना सांगितलेलं असं प्लॅस्टिकचं किंवा फायबरचंच घेऊन या. झाली परीक्षा?
झाले.
कसं गेले पेपर?
चांगले गेले. आलं तसं गेलं. गट्टत नाही गट्टत
आलं तसं म्हणजे
पांढरा आलता निळा गेलं.
कुठलं कुठलं होतं आज?
हा.
आज पेपर कुठलं होतं?
आपलं हे इंग्रजी,
हम्म.
परत गणित एक आणि गणित दोन.
हम्म.
आपलं गणित एक आणि गणित दोन, विज्ञान एक आणि विज्ञान दोन.
उद्या उठलायत?
संपलं की बाळ.
संपलं? मग
संपला आता गणपती.
सुट्टी पडली?
कोणावर आहे?
होय.
सुट्टी पडा नाही.
मग
शाळा सुट्टी दिली नाही तरी आम्ही सुट्टी घेणारच गणपती.
आणि काय म्हणतोयस?
निवांत आहे.
हम्म म्हण की गाणं म्हण.
काय काय म्हणू, तुला गाणं येत नाही मला.
नाही मग गणपतीची तयारी
जोरदार चालू आहे.
चला.
गणपती दाखवू काय? लिंगनूरला जाय पाहिजे.
काय नको,
जाऊ
तेवढा त्रास घेऊ नको तू.
मंडप दाखवते की, मंडप स्टँडिंग आहे सगळी आमच्या इथे.
नको. इथला आणलाय कालचा?
कुठला याचा खर्डेकर चौकातला डॅश ग्रुपचा नाही अजून आलाय.
इथला हम्म
बारा फुटे आडवा
आणलेलं कुठला आहे?
आणलेला आता कुठला
परवा कागलचा राजा कुठला आणलेला?
तो नव
ते कुठे आहे?
कोण तो आणा नाही, तो तो गावाबाहेर ठेवला तो तोपर्यंत.
हम्म हम्म
तो ह्यो ग कागलचा चिंतामणी. आता हे येणार आहे की सायबा ग्रुपचा गणपती येणार आहे चोवीस तारखेला.
कधी? हम्म
डायमंड ग्रुपचा एकवीस फुटे गणपती आहे
किती दिवस परीक्षा होती?
येणार तीन दिवस. त्यांचा आडवा आडवा पंधरा फुटे, आडवा असा असा पण असा पंधरा फुटे आणि उंचीने किती वीस का एकवीस फुटे.
आणि पावसाचं काही कळत नाही, अचानक धो धो पाऊस पडतो. आता मगाशी केवढं ऊन पडलेलं आणि आता पाऊस पडत आहे आणि यामुळेच जास्तीत जास्त लोक आजारी पण पडत आहेत. तरी पण कालच्यापेक्षा आज जरा पावसाचा जोर कमी आहे, म्हणजे उघडझाप असं आहे.
पावसाचं तर काही कळना झालं. मगाशी ऊन पडलेलं आणि आता पाऊस पडत आहे.
हाय मैत्रिणींनो, मी आलेले आहे आज दुकानात, त्यामुळे व्हिडिओ आज तुम्हाला थोडासा लेट येणार आहे. आणि ही ओढणी बघू शकता तुम्ही, ही ओढणी मी अंबाबाई मंदिरात घेतलेली, फक्त पन्नास रुपये. आणि एकदम अशी मऊसूत आहे बघा, अंगावर व्यवस्थित बसते, अजिबात इकडे तिकडे म्हणजे पडत नाही, खूप छान वाटते. आणि आज आता हा टॉप मला शिवायचा आहे, थोडं किरकोळ काम होतं ते सुद्धा केलं, थोडं रिपेरिंगचं काम होतं ते केलं. आणि पाऊस सकाळी आता दुपारी मगाशी ऊन पडलेलं आणि आता परत पाऊस पडत आहे. खूप पाऊस पडत आहे आमच्या इकडे, तुमच्या इकडे पडत आहे का? पावसाने अक्षरशः वैताग आलाय आणि कपडे तर अजिबात वाळनात. म्हणलं आता गणपतीच्या आधी दुकानातली जी कामं आहेत ती उरकून घ्यावी, कारण गणपतीमध्ये आणि आपल्याला सहा सात दिवस तर दुकानात यायला मिळत नाही. आता हा एक टॉप आहे, गुलाबी पिंक कलरचा, तर तो शिवणार आहे मी आता. चला, सिंपलच आहे, जास्त काही हे नाही आहे, शिवूया. आणि तुम्हाला आज व्हिडिओ थोडा लेट येईल त्याबद्दल म्हणजे क्षमा असावी, कारण की आज दुकानात आल्यामुळं व्हिडिओ एडिटच करायला जमला नाही सकाळी. आता आल्यानंतर घरात मग व्हिडिओ एडिट करून तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. आणि श्रीचा पेपर पण एक वाजता सुटलेला आहे. तो कुठं गेलेला आहे, मित्राकडे गेलेला आहे, सायकलमध्ये काय हवा मारायला गेलेला आहे. हे गेले कामाला, त्यांची तीन ते अकरा होती, तरी कामाला गेलेले आहेत. पन्नास पन्नास रुपयाला ह्या पण ओढण्या चांगल्या वाटतात बघा. आणि प्रत्येक कलरमध्ये होते त्यांच्याकडे, पण मी व्हाईट मा माझी जी व्हाईट ओढणी होती ती खराब झालेली, म्हणून मग मी व्हाईटच घेतली. खरं पन्नास रुपयाच्या मानाने खूप चांगली आहे. आता ह्याचा ह्याचा टाकायचा दिसलायच घे तू, दिसलाय. हा श्रीचा मित्र आहे, व्हिडिओमध्ये अजिबात येत नाही. चॅनल खरं म्हणजे या दोघांनीच चालू केलं होतं, पण अजिबात व्हिडिओमध्ये येत नाही. बघू शकता तुम्ही, तोंडसुद्धा दाखवत नाही. तर मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आजचा छोटासा ब्लॉग होता. आजचा व्हिडिओ थोडा लेट आहे, लेट येत आहे तुम्हाला, कारण आज मी गेले होते दुकानात, त्यामुळे व्हिडिओ थोडा लेट आहे, त्याबद्दल क्षमा असावी. आणि व्हिडिओ कसा वाटतो ते कमेंटद्वारे मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करा विसरू नका. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.